पूरग्रस्तांच्या मदतीला धावलाय पृथ्वीराज पाटील फौंडेशनचा हात. पंचवीस टेम्पो, चार बस आणि पन्नासहून अधिक जणांची टीम मैदानात. कृष्णा नदीचा महापूर अंगणात उभा आहे. तो सांगलीकरांची परीक्षा पाहतोय. त्याचवेळी या पुराशी लढण्यासाठी मदतीचा हात घेऊन पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे कार्यकर्तेही उभे आहेत. त्यांच्यासोबत पंचवीस टेम्पो, चार बस आहेत आणि स्वयंसेवकांची मोठी टीम आहे. सांगलीकरांसाठी दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीस नंतर पुन्हा एकदा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील मदतीला धावून आले आहेत. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. पाणी पातळी चाळीस फुटाहून अधिक पातळी होणार आहे. या स्थितीत नदीच्या अगदी काठावरील लोकांचे स्थलांतर सुरू झाले असून त्यासाठी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे टेम्पो निःशुल्क सेवेसाठी धावत असताना दिसत आहेत. त्यात साहित्य भरण्यासाठी मदतीची टीम आहे. लोकांना मदतीसाठी पन्नास कार्यकर्ते मैदानात उतरले आहेत. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील स्वतः मदत कार्याचा आढावा घेत लोकांना दिलासा देत आहेत. पूर्ण वेळ ते पूरपट्ट्यात उभे आहेत. रात्री दोन वाजेपर्यंत मदतकार्य सुरू होते. सौ विजया पाटील, वीरेंद्र पाटील हेही मैदानात उतरले आहेत. शहरातील Karnal road, Inamdar plot, Suryavanshi plot, Magarmachh colony, Kakanagar, Pasaidan colony, Shivshambho Chowk भागातील लोकांनी सुरक्षित स्थळी जावे यासाठी काम सुरू झाले आहे. या ठिकाणी पुराचे पाणी येणार आहे. पाणी पातळी किमान बेचाळीस फुटापर्यंत जाईल हे आता स्पष्ट झाले आहे. त्यामुळे वेळ न दवडता लोकांनी आधीच सुरक्षित स्थळी जावे असे आवाहन करत पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे टीम त्यांच्या मदतीसाठी काम करत आहे. टेम्पोतून साहित्य सुरक्षित स्थळी नेले जात आहे. लोकांची वाहतूक देखील केली जात आहे. जिल्हा प्रशासनाला या लोकांच्या मदतीसाठी सहकार्य केले जात आहे. पृथ्वीराज पाटील म्हणाले, कृष्णेचे पाणी पातळी वाढत असताना सर्वच पक्षातील लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी स्थलांतरासाठी पुढे यावे अशी ही स्थिती आहे. संकटाशी एकजुटीने राजकारण बाजूला ठेवून काम करण्याची ही वेळ आहे. पाऊस थांबल्याने थोडा दिलासा मिळाला आहे. मात्र कुणीही बेसावध राहू नये. एक हाक द्यावी, आमचा मदतीचा हात पुढे येईल. या मोहिमेत प्रमोद सूर्यवंशी, बिपिन कदम, सनी धोत्रे, विशाल हिप्परगीकर, आयुब निशानदार, प्रशांत येवळे, अल्ताफ पेंढारी, प्रशांत देशमुख, योगेश राणे आणि वीरेंद्र पाटील आदी सहभागी आहेत.